सतीश ढगे सर आहेत. सतीश सर, ज्याची जगाला भीती होती तेच झालंय, कारण आता या युद्धात थेट अमेरिकेनं उडी घेतलाय. नेमकी कुठल्या दिशेनं हे युद्ध चाललंय आणि तिसरं युद्ध सुरू झालंय असं म्हणता येईल का?
नक्कीच दीपाली, आतापर्यंत जो आहे इस्रायल विरुद्ध इराण असा हा संघर्ष होता. नक्कीच इस्रायलच्या बाजूने मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिका हा मागच्या काही काळांपासून उभा होता, म्हणूनच इस्रायल एवढ्या मोठ्या प्रमाणावर आक्रमक भूमिका इराण विरुद्ध घेत होता. परंतु आता प्रत्यक्षरित्या अमेरिकेनं इराणच्या या तीन न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला केल्यामुळे नक्कीच या युद्धाची व्याप्ती आता वाढणार आहे. कारण इराणकडे असणारी वेगवेगळ्या प्रकारची क्षेपणास्त्र, क्लस्टर बॉम्ब्स एवढंच नाही तर त्यांच्याकडे असणाऱ्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशन, ज्यामध्ये लेबननमधलं हिजबुल्ला त्या ठिकाणी असेल किंवा येमेनमधलं हुती असेल, इराकमधले सुद्धा इराण धार्जिने वेगवेगळ्या प्रकारचे ग्रुप्स असतील, या सगळ्यांचा वापर करून आता इराण हा येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेचं जे हित आहे, म्हणजे थोडक्यात पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचे एकोणावीस मिलिटरी बेसेस आहेत, ज्यामध्ये पन्नास हजारहून अधिक अमेरिकेचे सैन्य आहेत. पश्चिम आशियामध्ये अमेरिकन नागरिक सुद्धा त्या ठिकाणी आहेत. या अमेरिकन नागरिकांना, अमेरिकन सैनिकांना, अमेरिकन मिलिटरी बेसेसला टार्गेट करण्याचा प्रयत्न हा नक्कीच इराण आणि त्यांच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून होऊ शकतो. एवढंच नाही तर लाल समुद्रामधून येमेनमध्ये असणाऱ्या या हुतीद्वारा अमेरिका आणि त्यांच्या मित्रराष्ट्रांच्या जहाजा अडवणं किंवा त्यांच्यावर हल्ले करणं, स्ट्रेट ऑफ हॉर्मुझला चोक करणं हे सुद्धा मेजर्स इराणकडून घेतले जाऊ शकतात. एवढंच नाही तर इराण हा अमेरिकेची मित्र राष्ट्र सौदी अरेबिया असेल, युएई असेल, जॉर्डन असेल यांच्या विरुद्ध सुद्धा, त्यांच्या तेल विहिरींविरुद्ध सुद्धा हल्ले करण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे आतापर्यंत जो द्विपक्षीय संघर्ष होता तो अमेरिकेच्या या उघड उघड भूमिकेमुळे, हल्लामुळे हल्ल्यामुळे आता संपूर्ण पश्चिम आशियाच या युद्धाच्या एक प्रकारे सगळ्या या युद्धामध्ये जे आहे होरपळलं जाते की काय अशा प्रकारे परिस्थिती निर्माण होतीये. क्षेत्रीय संघर्ष असं याचं स्वरूप त्या ठिकाणी झालं. माझ्या मते तिसऱ्या महायुद्धाची अजूनही सुरुवात नाही. हे मी यासाठी म्हणतोय की तिसरं महायुद्ध जर व्हायचं असेल तर एका बाजूला अमेरिका आणि मित्र राष्ट्र, तर दुसऱ्या बाजूला जो दुसरा ब्लॉक आहे ज्यामध्ये इराणच्या सोबतीला सरळ सरळ रशिया असेल, चायना असेल, नॉर्थ कोरिया असेल, त्यांचे सैनिक हे प्रत्यक्षरित्या यामध्ये जर समाविष्ट होत असतील तरच त्याला जे आहे तिसऱ्या महायुद्धाचं स्वरूप येईल. मला वाटतं आतापर्यंत तरी चायना आणि रशियाकडून प्रत्यक्षरित्या या युद्धामध्ये सामील होण्याची भाषा किंवा तशा प्रकारची काही कारवाई त्या ठिकाणी केली नाही. नक्कीच रशिया या सगळ्या गोष्टींचा जो आहे फायदा घेण्याचा प्रयत्न करेल. एका बाजूला चायना, रशिया, नॉर्थ कोरिया यांच्याकडून इराणला शस्त्रास्त्र, आर्थिक पुरवठा, आंतरराष्ट्रीय पटलावर अमेरिका विरोधी भूमिका हे तर सगळं ते त्या ठिकाणी करतीलच, पण आता अमेरिका सुद्धा प्रत्यक्षरित्या या युद्धामध्ये उतरल्यामुळे माझ्या मते रशिया एका मध्यस्थाच्या भूमिकेमध्ये येण्याचा प्रयत्न जागतिक पटलावर करेल. एका बाजूला इराण त्याचा स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे, तर दुसऱ्या बाजूला अमेरिका इस्रायलची सोबत चर्चा रशिया त्या ठिकाणी करू शकतो. म्हणून रशिया या संधीकडे एक प्रकारे मध्यस्थाच्या भूमिकेमध्ये आपल्याला कसं इमर्ज होता येईल आणि जागतिक पटलावर आपलं स्थान कसं मजबूत करता येईल या ठिकाणी करण्याकडे असेल. क्षेत्रीय संघर्ष असं मी त्या ठिकाणी म्हणेल. तिसरं महायुद्ध म्हणणं हे थोडंसं जे आहे घाईचं ठरेल असं तरी मला आज घडीला वाटतं.
निश्चितच सर, Trump यांनी दोन आठवड्यानंतर निर्णय घेणार असं म्हटलं होतं, दोन दिवसही झाले नाहीत आणि हा हल्ला, काय नेमकी रणनीती असेल Trump ची यामागे?
तीन गोष्टी. एक गोष्ट, Trump च्या जे आहेत शब्दांकडे कधीच आपण त्या ठिकाणी लक्ष देऊ नये. आतापर्यंतचा जर इतिहास पाहिला तर दोन वीक, दोन आठवडे हा त्यांचा जो आहे परवलीचा शब्द त्या ठिकाणी त्याच्यात आहे. टॅक्सेशनशी रिलेटेड दोन आठवड्यानंतर किंवा पुतीन काय भूमिका घेतील दोन आठवड्यामध्ये आपण त्या ठिकाणी बघू. त्याच्यामुळे दोन आठवडा हा जो आहे डिसेप्शनचा फॅक्टर होता. दोन महत्वाच्या गोष्टी माझ्या मते झाल्या. एक, मुळात इस्रायलनं ज्यावेळेस हल्ला केला अमेरिकेच्या मदतीनं मागच्या एक आठवड्यामध्ये, काही दिवसामध्येच इराण हा चर्चेसाठी तयार होईल असा कयास इस्रायल आणि अमेरिका या जोडगोळीचा त्या ठिकाणी असेल. पण प्रत्येक दिवशी इराणनं सुद्धा अमेरिका त्याचबरोबर इस्रायलची एअर डिफेन्स सिस्टम भेदून जर हैफासारखं बंदर इस्रायलचं असो किंवा इस्रायलची राजधानी तेल अवीव असो किंवा जेरुसलेम असो, यामध्ये येऊन हल्ले करण्यामध्ये जर इराण यशस्वी झालं तर याचा अर्थ स्पष्टपणे दिसतंय की इराणकडे सुद्धा सामरिक सामर्थ्य त्या ठिकाणी आहे. एक प्रकारे मिसाईल इंटरसेप्टरची संख्या इस्रायलकडची कमी होतीये. दुसऱ्या आठवड्यामध्ये हा संघर्ष त्या ठिकाणी गेलेला आहे, म्हणून कुठेतरी इस्रायल कमजोर पडतो की काय अशा प्रकारचं पिक्चर त्या ठिकाणी क्रिएट होत होतं. म्हणून अमेरिकेला प्रत्यक्षरित्या या युद्धामध्ये सामील होण्याची गरज त्या ठिकाणी पडली असावी. आणि दुसरी त्याहून महत्वाची गोष्ट, मागच्या शुक्रवारी इराणचे परराष्ट्रमंत्री अराघची हे जिनिव्हामध्ये युरोपियन युनियनच्या परराष्ट्र मंत्र्यांशी त्यांनी चर्चा केली. यातून काहीही फलित निघालं नाही. अमेरिकेशी चर्चा करण्याविषयी इराणनं जे आहे स्पष्टपणे नकार दिला आणि त्यांनी भूमिका सरळ सरळ घेतली की जोपर्यंत असे हल्ले इस्रायल थांबवत नाही तोपर्यंत आम्ही कुठलीही चर्चा करणार नाही. म्हणजे एक प्रकारे अमेरिकेच्या प्रतिष्ठाच त्या ठिकाणी पणाला लागली होती, कारण दबाव निर्माण करून सुद्धा इराण जर चर्चेला त्या ठिकाणी होत नसेल, तयार होत नसेल तर कुठे ना कुठेतरी अशा प्रकारे स्ट्रेंथच्या माध्यमातून, एक प्रकारे अटॅकच्या माध्यमातून जगाला हा मेसेज देण्याचा प्रयत्न अमेरिकेचा त्या ठिकाणी असेल की कमीत कमी असा दबाव निर्माण केल्यामुळे, असे हल्ले केल्यामुळे आमचा जो मुख्य उद्देश होता की इराणचे न्यूक्लिअर फॅसिलिटीज आणि त्यांना अण्वस्त्र मिळवण्यापासून आम्ही त्या ठिकाणी रोखणार आहोत, त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहे. खरं म्हटलं तर मोठा विषय आहे. खरोखरच अमेरिका त्यांच्या ध्येयामध्ये यशस्वी झाला का? खरोखरच इराणला जे आहे अण्वस्त्र बनवण्यापासून तो रोखू शकेल का? माझ्या मते त्याचं उत्तर नाही असंच आहे. कारण ते अण्वस्त्र बनवण्याशी संबंधित जे ज्ञान आहे, त्याचबरोबर एनरिच्ड युरेनियम आहे, हे अजूनही जे आहे इराणकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर फक्त तीन न्यूक्लिअर फॅसिलिटीज उद्ध्वस्त केले, तेही नेमकं डॅमेज असेसमेंट नंतरच कळेल की खरोखरच fordo nuclear फॅसिलिटी पूर्णतः उद्ध्वस्त झाली की नाही. बऱ्याच काही किंतु परंतु आहेत, पण जोरदार हल्ला केला, इराणला जे आहे मागं ढकललं हे सत्य आहे आणि त्याच्यामुळे परिस्थिती चिघळत जाणार हे सुद्धा सत्य आहे.
निश्चितच सतीश सर, आपण म्हटलं की अण्वस्त्र यूज करण्यापासून रोखू शकत नाही, तयार करण्यापासून इराणला. मला असं विचारायचं एक बेसिक क्वेश्चन आहे की इराण जो अण्वस्त्र तयार करतोय याच्या विरोधात बाकीचे देश का एवढे आहेत, नेमकं काय यामागे कारण आहे?
कारण त्या ठिकाणी जगात जगाची महासत्ता अमेरिका त्या ठिकाणी आहे आणि जगाच्या महासत्ता अमेरिकेच्या विरोधात जाणं हे जगातल्या खूप साऱ्या राष्ट्रांना त्या ठिकाणी परवडणार याच्यात नाही. बाय the way, ही जी आहे ज्याला आपण म्हणतो अँबिग्युअस परिस्थिती आहे, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये आपल्याला पाहता येणार नाही. इराणच्या काही चुका झाल्या का? नक्कीच भरपूर चुका त्या ठिकाणी झाल्या. याचा अर्थ अमेरिका आणि इस्रायल जे करतोय ते बरोबर आहे का? ते सुद्धा त्या ठिकाणी नाही. पहिल्या काही महत्वाच्या ज्या आहेत इराणच्या चुकांकडे येऊ. इराणनं जे आहे संपूर्ण जगासमोर त्या ठिकाणी जेसीपीओएच्या माध्यमातून Joint Comprehensive Plan of Action दोन हजार पंधरा मध्ये हा जो करार झाला होता त्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही जे आहे three point six seven percent आमच्याकडचं जे युरेनियम एनरिचमेंट आम्ही करणार आहोत ते तीन पॉईंट सहा सात टक्क्यांच्या वर जाऊ देणार नाही. पण ज्या प्रकारचे रिपोर्ट आलेले आहेत, I A E ची सुद्धा ज्या प्रकारे तिथे इन्स्पेक्शन व्हिजिट झाल्यानंतर साधारणतः साठ टक्क्यांपर्यंत जर युरेनियम एनरिचमेंट त्या ठिकाणी जात असेल, त्याचबरोबर जगामध्ये मोठ्या प्रमाणावर खनिज तेलाचा साठा इराणकडे असताना खरं म्हटलं त्यांना न्यूक्लिअर एनर्जीची गरज तेवढ्या मोठ्या प्रमाणावर नसावी. मग साठ टक्केपर्यंत युरेनियम एनरिचमेंट करण्याची गरज तुम्हाला काय आहे? अल्टिमेटली तुमचा हेतू जो आहे तो अण्वस्त्र बनवण्याशी संबंधितच आहे, म्हणून कुठेतरी जे आहे इराणचं त्या ठिकाणी चुकतंय. दुसऱ्या बाजूला इराणची राजवट ही मोठ्या प्रमाणावर अन्यायकारक अशा प्रकारची राजवट आहे, तिथल्या महिलांवर प्रचंड प्रमाणात अन्याय होत आहेत आणि इराण जो आहे प्रॉक्सी ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून हिजबुल्ला, हमास, त्याचबरोबर हुतीच्या माध्यमातून वेळोवेळी अमेरिका आणि त्यांच्या मित्र राष्ट्रांविरुद्ध जे आहे कारवाया करत आलेला आहे. दुसऱ्या बाजूला इस्रायल आणि अमेरिका यांच्याकडे कुठलंही प्रूफ नाही. प्रिएम्प्टिव्ह ऍक्शन, तुम्हाला वाटलं की हे जे आहेत न्यूक्लिअर वेपन्स बनवू शकतात, I A E न सुद्धा I A E न सुद्धा तसं म्हटलं नाही. खुद्द अमेरिकेच्या इंटेलिजन्स चीफ तुलसी गबार्ड यांनी सुद्धा अगोदर जे स्टेटमेंट दिलं होतं की आसपासच्या काळामध्ये इराण न्यूक्लिअर वेपन्स बनवतोय अशा प्रकारचं कुठलंही प्रूफ नाही. पण डोनाल्ड Trump ला वाटतंय, बेंजामिन नेतन्याहूला त्या ठिकाणी वाटतंय, बेंजामिन नेतन्याहूला जे आहे आपल्या विरुद्धच्या करप्शन चार्जेसच्या ज्या केसेस इस्रायलमध्ये आहेत त्यांना जे आहे इमिजिएटली सामोरं त्या ठिकाणी जायचं नाही. युद्ध जर चालू राहिलं तर जे आहे त्यांचा राजकीय स्वार्थ सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकतो. म्हणून इराण इराण विरुद्ध अमेरिका आणि इस्रायलला ती भूमिका घेतली असेल आणि मग इराण अमेरिकेचे जी मित्र राष्ट्र आहेत ते सुद्धा जे आहेत या भूमिकेला कुठेतरी इराण विरुद्ध पाठिंबा देताना त्या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यामुळे ज्याला मी म्हटलं की अँबिग्युअस सिच्युएशन, कॉम्प्लेक्स सिच्युएशन आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहेत.
हम्म, हम्म. आणि काही वेळापूर्वी Trump यांनी जे संबोधन केलं ते संबोधित करताना त्यांनी अमेरिकन सैन्याचं एकीकडे कौतुक केलं आणि त्यासोबतच त्यांनी असंही म्हटलं की अजूनही टार्गेट बाकी आहे असं म्हणत त्यांनी इराणला थेट इशाराच दिलाय. मग हा अमेरिकेनं इराणवर केलेला हल्ला हा फक्त ट्रेलर होता असं म्हणायचं म्हणायचं का?
नक्कीच हा ट्रेलर होता आणि पुन्हा म्हणजे सुरुवातीपासून अमेरिकेची, डोनाल्ड Trump ची एकच स्ट्रॅटजी आहे, प्रेशरायझिंग टॅक्टिक. इस्रायलच्या माध्यमातून हल्ले करत राहायचं आणि प्रत्येक दिवशी सांगायचं की जर तुम्हाला असे हल्ले जर टाळायचे असतील तर आमच्याशी चर्चा करा. दुसऱ्या बाजूला आता आम्ही जे आहे अतिशय लिमिटेड, रिस्ट्रेंड अशा प्रकारच्या तुमच्या महत्वाच्या तीन न्यूक्लिअर साईट्सवर हल्ले केले, आता तरी जे आहे तुम्ही आमच्याशी चर्चा करा. म्हणजे ही फक्त आणि फक्त प्रेशरायझिंग टॅक्टिक त्या ठिकाणी आहे. आणि हे सत्य आहे की अमेरिकेकडे जे आहे जबरदस्त सामरिक सामर्थ्य आहे, त्यांच्याकडे जे आहे टेक्नॉलॉजी आहे. हेही सत्य आहे की फक्त आणि फक्त अमेरिकेकडेच अशा प्रकारचे M O P, massive ordnance penetrator, bunker buster bomb त्या ठिकाणी होते, जे fordo सारखी न्यूक्लिअर फॅसिलिटी जी साधारणतः अडीचशे ते तीनशे फूट एक प्रकारे डोंगराळ भागामध्ये जमिनीच्या खाली अडीचशे ते तीनशे फूट असणारी अशा प्रकारची कॉन्क्रिटाइज स्ट्रक्चरमधली Fordo न्यूक्लिअर फॅसिलिटी जर उद्ध्वस्त करायची असेल तर त्यासाठी हे एमओपी bunker buster बॉम्बच त्या ठिकाणी लागणार होते, जे फक्त अमेरिकेकडे आहेत. आणि त्याला जर वाहून न्यायचं असेल, तीस हजार पाऊंड वजनाचे हे जर बॉम्ब त्या ठिकाणी न्यायचे असतील तर अमेरिकेकडेच असणारे B fifty two strategic bombers किंवा बी टू स्टेल्थ बॉम्बर्स याच्या माध्यमातूनच हे सगळं होऊ शकत होतं. B fifty two strategic bombers अमेरिकेने यासाठी वापरले नाही कारण त्यामध्ये स्टेल्थ केपेबिलिटी म्हणजे इराणच्या रडार्सला चकवा देण्याची एक प्रकारे ज्या डिसेप्शन फॅक्टर हा बी फिफ्टी टू स्ट्रॅटेजिक बॉम्बर्सच्या माध्यमातून येऊ शकला नसता. म्हणून बी टू स्टेल्थ बॉम्बर्सचा वापर अमेरिकेनं केला. त्याच्या माध्यमातून हे सगळे जे आहेत एमओपी bunker buster त्या ठिकाणी घेऊन गेले. आणि अशा बातम्या येत आहेत की सहा हे एमओपी bunker buster हे Fordo न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर जे आहेत ते दागण्यात आले. खरं म्हटलं तर दोन जरी bunker buster त्या ठिकाणी दागण्यात आले असते तरी सुद्धा जे Fordo न्यूक्लिअर फॅसिलिटी उद्ध्वस्त झाली असती. पण कुठलीही शंका राहू नये म्हणून त्यांनी हा प्रयत्न केला असता.
निश्चितच सर, तुम्हाला थोडंसं थांबवते. एक महत्वाची बातमी आपण पाहणार आहोत, एक ब्रेकिंग बातमी समोर येते. इराणचे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला पत्र देण्यात आलंय. इराणमधील हल्ल्याला अमेरिका इस्रायल जबाबदार असल्याचं म्हटलंय. इराणच्या सार्वभौमत्व आणि अखंडतेवर हल्ला करणार, इराणमधील हल्ल्याला अमेरिका इस्रायल जबाबदार असल्याचं म्हटलेलं आहे. तर इराणच्या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला पत्र दिलंय. तर या संदर्भात आपण सतीश ढगे सर यांच्या सोबत बोलूयात. सर, इराणचं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला पत्र गेलं आणि इराणमधील हल्ल्याला अमेरिका इस्रायल जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
आंतरराष्ट्रीय नियमांच्या अनुसार, त्याचबरोबर I A E A International Atomic Energy Agency यांच्या सुद्धा नियमांच्या अनुसार जे आहे एखाद्या देशाच्या न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला करणं हे खरोखरच वॉर क्राईम आहे, एक प्रकारे जो आहे युद्ध गुन्हा आहे. पण अमेरिकेसारखी जी आहे महाशक्ता आहे, महाशक्ती आहे, दादा आहे, म्हणून त्यांनी जो आहे असा काम कर म्हणजे असा सगळा प्रकार केला. आणि थोड्या वेळापूर्वीच मी जसं सांगितलं, these are प्रिएम्प्टिव्ह स्ट्राईक्स. कुठलंही तुमच्याकडे जे आहे प्रूफ नसताना तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही केलं. आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर सद्दाम हुसेन विरुद्धही जे आहे अमेरिकेनं असंच त्या ठिकाणी केलं होतं, लिबिया विरुद्धही जे असंच केलं होतं, सिरिया विरुद्धही असंच केलेलं आहे. म्हणजे त्यांना वाटलं म्हणून जे आहे ते काही गोष्टी त्या ठिकाणी करतात. दुसऱ्या बाजूला माझ्या मते इराण जी भूमिका घेतोय आणि याच्यातच जे आहे या सगळ्या संघर्षाचं माझ्या मते कुठेतरी स्वल्पविराम लागण्याचे ही चिन्ह आहेत. म्हणजे एका बाजूला नक्कीच येणाऱ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये चवताळलेला इराण हा इस्रायल त्याचबरोबर अमेरिकेची मित्रराष्ट्र, अमेरिकेचे हितसंबंध याच्या विरुद्ध जे आहे पश्चिम आशियामध्ये जोरदार प्रहार करेल, वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले करेल. पण नंतर काही दिवसांनंतर जे आहे या संघर्षाला जर थांबवायचा असेल, स्वल्पविराम लावायचा असेल तर इथे मध्यस्थीची भूमिका महत्वाची ठरणार आहे. मग इराणनं जे आहे युनायटेड नेशन्सकडे अशा प्रकारची गुहार किंवा अशा प्रकारची विनंती करणं, त्याचबरोबर माझ्या मते बॅक चॅनल diplomacy मध्ये काही अरब महत्वाची राष्ट्र ज्यामध्ये कतर असेल, ओमान असेल, जसं मी थोडा वेळापूर्वी सांगितलं की रशियासारखं राष्ट्र असेल, यांची अत्यंत महत्वाची भूमिका असू शकेल. आणि मध्यस्थीच्या माध्यमातून, बॅक चॅनल diplomacy च्या माध्यमातून कुठेतरी इराण आणि इस्रायल अमेरिका याच्यातल्या संघर्षाला जे आहे स्वल्पविराम लागण्याची शक्यता असू शकते. पण त्याला काही दिवस लागतील, काही आठवडे लागतील. तोपर्यंत मात्र हा संघर्ष आणखी चिघळत जाणार, हल्ले प्रतिहल्ले होणार, कित्येक निष्पाप लोकांचे बळी जाणार, अशाच प्रकारची चिन्ह आज घडीला तरी आपल्याला दिसत आहेत.
नक्कीच सर. आणि त्याचबरोबर इस्रायल पंतप्रधानांनी काही वेळापूर्वी संबोधित केलं आणि त्या त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की ऑपरेशन रायझिंग लायनचा चेहरा आता बदलणार, याचा अर्थ नेमका काय घ्यायचा?
ऑलरेडी मागच्या एका आठवड्यामध्ये जे आहे इस्रायल अशा प्रकारचे हल्ले करत होता, पण तो एकटेच हल्ला करत होता, अमेरिका त्याच्या पाठीशी होता. पण आता उघड उघडपणे अमेरिकेने सुद्धा हल्ले केल्यामुळे आता बीबी म्हणजे नेतन्याहू यांना स्पष्टपणे माहित आहे की इराण आता जर हल्ले करत असेल तर तो अमेरिकेविरुद्ध सुद्धा हल्ले करणार आहे. म्हणजेच अमेरिकेला आपलं पूर्ण सामरिक सामर्थ्य त्या ठिकाणी पणाला लावावं लागणार आहे. म्हणजे ही आता लढाई फक्त इस्रायलची एकट्याची नसणार आहे. अधिकृतरित्या उघड उघड अमेरिका आणि इस्रायल यांना एकत्रितरित्या पश्चिम आशियामध्ये अशा प्रकारची लढाई लढावी लागणार आहे. दुसरी गोष्ट, लेटेस्ट टेक्नॉलॉजी ज्याचा मी आता उल्लेख त्या ठिकाणी केला की एमओपी म्हणजे massive ordnance penetrator bunker bombers हे जे आहे अमेरिकेकडेच आहेत आणि ते जर अमेरिका वापरत असेल तर नक्कीच इस्रायलला सुद्धा याच्या यामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणावर बळ मिळणार आहे. आणि एकूणच जर कॉम्प्लेक्स अशा प्रकारचं पश्चिम आशियामधलं राजकारण पाहिलं, ज्या ठिकाणी इराण आहे, ज्या ठिकाणी सौदी अरेबिया आहे, ज्या ठिकाणी इस्रायल सारखे महत्वाचे प्लेयर्स आहेत जे पश्चिम आशियामधला एक प्रकारचा लीडर बनण्याचा प्रयत्न करतायत, या सगळ्या अमेरिकेच्या प्रत्यक्षरित्या इन्व्हॉल्व्ह होण्यामुळे इराण आणि सौदी अरेबिया हे थोडंसं मागं लोटले जात आहेत आणि इस्रायल हा जो आहे अनभिषिक्त पश्चिम आशियामधला महत्वाचा लीडर म्हणून इमर्ज होण्यासाठी ही त्याची घोडदौड आहे. म्हणून माझ्या मते अशा प्रकारची अमेरिकेच्या सपोर्टची किंवा अमेरिकेच्या या इन्व्हॉल्वमेंटच्या बाजूनं बोलण्याची भूमिका त्यांनी घेतली असणार.
निश्चितच निश्चितच सर, त्यामुळे या युद्धाची व्याप्ती नेमकी किती वाढते हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद आपण या सगळ्या घडामोडींवर सविस्तर असं माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. यानंतर एक महत्वाची.